चोपडा येथील नगरपालिकेच्या मागील परिसरात सुरू असलेल्या कुंटणखानावर चोपडा पोलिसांच्या पथकाने काल रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास छापा टाकला या कारवाईत एकूण साठ महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतली असून कुंटणखाना चालवणाऱ्या अकरा महिलांविरुद्ध चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते मिळालेल्या माहितीच्या आधारावर शहरातील नगरपालिकेच्या पाठीमागील परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या कुंटणखाण्यावर चोपडा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे शहर पोलीस ठाण्यातील निरीक्षक मधुकर सावळे व ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकाने कारवाई केली पथकाने सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास छापा टाकला या जिल्ह्यासह परराज्यातील साठ तरुणी आढळून आले आहेत तर कुंटणखाणा चालवणाऱ्या दहा महिलांवर चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते दरम्यान पोलिसांनी कुंटणखाणावर धाड टाकली त्यावेळी एकही गिरायक नव्हते पोलिसांनी पाच दलाल दहा मालकीन महिलांसह साठ महिलांना ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले होते या परिसरात पश्चिम बंगाल मध्य प्रदेश आंध्र प्रदेश नेपाळमधील तरुणी वेश्या व्यवसायासाठी आणल्या जातात अशी चर्चा आहे कुंटणखाणा सुरू असलेल्या ठिकाणी ग्राहक म्हणून येत असलेल्या लोकांच्या दुचाकीची चोरी होत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत पोलीस अधीक्षकांनी काही दिवसांपूर्वी घेतलेल्या बैठकीत या दुचाकी प्रकरणाचा शोध घेण्याचे आदेश दिले होते त्यानंतर पोलिसांनी कुंटण धाड टाकली त्यातून दुचाकी चोऱ्यांवरही प्रकाश पडू शकेल असा पोलिसांना विश्वास आहे लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील चोपडा जिल्हा जळगाव चोपडा शहरामध्ये एक, एक, शहरा एक वार्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेडलाईट एरिया आणि काही लोकांनी वेश प्रवृत्ती करतायत अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या माती प्राप्त झाल्यानंतर आपला एस डी पी ओ आणि चोपडा शहर यांच्या पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं कालचं सायंकाल कालच्या दिवशी सायंकाली एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आल्या होत्या आणि पंटरनी त्या एरियामध्ये प पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकिन म्हणजे पिम्प्स या महिला तिथं तिथं दिसून आलं आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि ओ टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही विक रे रेस्क्यू करण्यात आलेला आहे सुटका करण्यात आलेला आहे आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे ते जे अकरा आरोपी आहे मालकीन आहे ती पन्नास मुलींना दाबून ठेवला होता आणि त्यांच्याकडनं वेशवृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावला होता लोकनायक न्यूज